नमस्कार मंडळी, गाव खेड्यातील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी संतोष भिल्लारे तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडी पावसाने आता विश्रांती घेतलेली आहे. मुंबई, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि कोकणमध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे मराठवाड्यामध्ये सध्या एक पंधरा वीस दिवस झाले वातावरण ढगाळ आहे आणि अधूनमधून रिमझिम पावसांच्या सरी कोसळत आहेत. आणि आज थोडी पावसाने विश्रांती दिलेली आहे, त्याच्यामुळे रानातील पेरलेले धान्य, उडीद वगैरे पाहण्यासाठी आम्ही शेतात आलो आहोत. तर ही आपली उन्हाळ्यामध्ये खोदलेली विहीर आहे, पाण्याने आता फुल भरलेली आहे.
आणि पाच सहा दिवसांनी येईल बघ खुडायला बाहेर.
कापूस खाय आली असं.
आता तिथं त्या ह्याच्या कुशीत.
हा आपला उडीद आहे.
ऊन पडलं ना तर पाच सहा दिवसात.
ऊन पडत नसल्यामुळे सध्या मवा रोगाचा उडदावर प्रादुर्भाव दिसत आहे. ऊन पडायला हवं.
वाढत नाही शेतात पटापटा.
पावसाळ्यामध्ये शेतामध्ये फेरफटका मारायला भारी वाटते. वातावरण खूप थंड आहे आणि ही अशी गच्च विहीर भरली आहे पाण्याने.
हे भेंडी आता.
ऊन नाही तुझ्या मारायला.
तर असा आहे आमचा हा सभोवतालचा परिसर परिसर. यावेळेस पाऊस सुरुवातीपासूनच चांगल्या प्रकारे पडत गेलेला आहे आणि पुढेही चांगला पडेल अशी आपण आशा ठेवू, जेणेकरून मराठवाड्याची पाण्याची तहान भागेल आणि जे धरणं आहेत मराठवाड्यातील ती भरतील अशी यावर्षी अपेक्षा आहे. गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळे ही धरणं भरलेली नव्हती. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.